सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव सौ उज्ज्वलाताई यांचा आहे. आपण किती सेवा करतो याला महत्त्व नाही, पण जी काही सेवा करतो ती किती अंतकरणापासून करतो याला खूप महत्त्व आहे. थोडं करा पण खूप अंतकरणापासून करा, ती सेवा लगेच स्वामी महाराजांच्या चरणी रुजू होत असते आणि आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. चला तर मग आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराजांचे असेच नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. जर जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांना अनुभव शेअर करायचे असेल, त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करू शकता. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरं तर खूप दिवसापासून अनुभव सांगायचा होता, आज तो योग्य वेळ आली असं मला वाटतं. कारण एक अनुभव सांगितल्यानंतर 10 सेवेकरी हे घडले जातात, त्यामुळे प्रत्येकाने आपला अनुभव सांगावा असं मला वाटतं. काय झालं होतं, माझ्या लग्नाला जवळपास 6 वर्ष उलटून गेली होती, पण आई बनण्याचं जे सुख असतं ते मला लाभलं नव्हतं. खूप प्रयत्न आम्ही करत होतो, आमची ट्रीटमेंट ही चालू होती, डॉक्टरांचे प्रयत्न आणि खूप देवांना नवसही झाले होते. त्यानंतर खूप मुश्किलीने, खूप प्रयत्नाने मला आई बनण्याचं सुख मिळालं. 3 महिने झाले होते आणि असेच दिवस चालले होते. पण एके दिवशी अचानक मला ब्लिडिंग होऊ लागलं. का होतं काही कळेना. आम्ही खूप घाबरून गेलो. लगेच डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी सर्व चेकअप केले. त्यावेळेस डॉक्टर बोलले की बाळ व्यवस्थित आहे, आराम करावे लागेल, एका जागेवरतीच राहावे लागेल, हालचाल करू नका, जड उचलू नका, असे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर माझे मिस्टर माझी खूप काळजी घेऊ लागले. सासूबाई मला काही करू देत नव्हत्या, पण आमच्या घरापासून हॉस्पिटल हे खूप लांब होतं. जर काही प्रॉब्लेम झाला तर लवकर जाण्यासाठी माझी नणंद जिथे राहती तिथे मी राहण्यासाठी गेले. मग तिथे गेल्यानंतर मी असेच माझे दिवस चालले होते. पण एके दिवशी ब्लिडिंग पुन्हा होऊ लागली. खूप घाबरलो, पण मध्यरात्रीची वेळ होती, त्यामुळे सकाळपर्यंत वाट बघू असे म्हटलं माझे मिस्टर बोलले. आणि झोपल्यानंतर माझ्या मिस्टरांना स्वप्न पडले की महादेवाची जी पिंड आहे आमच्या मंदिरात, ती पिंड त्यांना दिसली आणि माझे बाळ, माझे मिस्टर आणि मी तिथे त्यांची सेवा करताना त्यांना दिसलो. त्यावेळेस त्यांनी मला उठवलं, काळजी करू नको, सर्व ठीक होणार आहे, मला देवाचा असा संकेत मिळाला आहे. मी सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवासमोर बसली. देवाला मी विनंती केली आणि देवाला बोललीही, खूप दिवसांनी हे सुख मिळालं आहे, माझ्याकडून हे सुख हिरावून घेऊ नको, जर घ्यायचंच होतं तर मग दिलं तरी कशाला, असं मी देवाला खडतरपणे बोलली. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तेथे सोनोग्राफी करण्यात आली. सोनोग्राफीमध्ये कळलं की बाळाच्या डोक्यामध्ये रक्ताची गाठ झाली आहे. त्यामुळे खूप टेन्शन आलं. पण डॉक्टर बोलले की बाळ एखाद्या वेळेस अपंगही होऊ शकतं. ह्या टेन्शनमध्ये मला काही कळत नव्हतं, जेवणही जात नव्हतं. इतक्या दिवसांनी हे बाळ मला राहिलं होतं, पण काय करावं काही कळत नव्हतं. मी आणि माझ्या मिस्टरांनी निर्णय घेतला की जसे होईल तसे, पण हे बाळ आम्हाला ह्या बाळाला जन्म द्यायचाच आहे. त्यानंतर मी जेव्हा नणंदेच्या घरी होते तेव्हा एके दिवशी तिची मैत्रीण तिला भेटण्यासाठी आली. त्यावेळेस मी खूप रडत होती. त्यावेळेस त्या मला बोलल्या, अगं रडू नको, तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर, महाराज तुझं बाळाला काही एक होऊ देणार नाही, ते तुझी आणि तुझ्या बाळाची रक्षण करतील, काळजी घेतील. बघ तू श्री गुरुचरित्र पारायण कर. पण मला खूप वेळ बसायचं डॉक्टरांनी सांगितलं नव्हतं. पण मी ठरवलं काही झालं तरी मी हे पारायण करणार, माझ्या बाळासाठी मी काहीही करणार, कारण हे बाळ मला पाहिजेच आहे. मी खूप म्हणजे मला खूप गोळ्या चालू होत्या, त्यामुळे त्या गोळ्यांनी मला खूप गुंगी यायची, खूप झोप यायची आणि मला सकाळी लवकर उठून पारायण करायचे होते. काय झालं की मी झोपलेली होती आणि महाराजांनी असा आवाज केला की घुंगराचा आवाज येतो तसा आवाज झाला आणि मी खरबडून जागी झाले आणि आंघोळ करून मी पूजेची मांडणी केली. मी पारायण चालू केलं. मी एका बैठकीत वाचलं नाही, तर थोडे थोडे अध्याय मी वाचायची आणि थांबायची, झोपायची, असं करून मी पारायण चालू केलं.
जी विभूती होती ती मी लावायची आणि प्राशनही करत होती. असाच माझा गुरुचरित्र पारायण संपलं तेव्हा मला काहीही त्रास होत नव्हता आणि जेव्हा 8वा महिना आला तेव्हा पुन्हा ब्लिडिंग होऊ लागलं. या दरम्यान माझे स्वामींचे नामस्मरण हे चालू होतं. मी स्वामींची सेवा ही आता करू लागली होती. स्वामींवरती विश्वास होता की स्वामी काहीही एक होऊ देणार नाही. 8व्या महिन्यामध्येच ब्लिडिंग होऊ लागलं, त्यामुळे डॉक्टर बोलले की आता आपल्याला लगेच डिलेवरी करून घ्यावा लागेल, बाळ आणि बाळाच्या आईला धोका आहे. त्यावेळेस मला खूप टेन्शन होतं, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळ अपंगही होऊ शकतं. मी गुरुचरित्र पारायण करतानाच संकल्प केला होता, स्वामी तुम्ही जे देणार आहात ते फक्त चांगलं द्या आणि माझं बाळ अपंग होऊ देऊ नका, त्याला काही होऊ देऊ नका, अशी मी संकल्प करून हा गुरुचरित्र पारायण केलं होतं. आणि डिलेवरीची वेळ जवळ आली त्याच वेळेस माझं सेक्शन करण्यात आलं. सेक्शन करून बाळ झालं आणि मला सुंदर असा मुलगा झाला. पण काय झालं की मुलाचे पाय थोडेसे वाकडे होते. त्यावेळेस खूप टेन्शन होतं की पाय असे का बरं झाले. तिथेच माझ्या बाळाची ट्रीटमेंट चालू झाली. डॉक्टर बोलले की कदाचित बाळ चालू शकणार नाही. हे ऐकून डोळ्यामधून पाणी येत होतं. महाराजांवरती विश्वास होता, स्वामी असं काही करणार नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि जी गाठ होती तिचे पूर्णपणे पाणी झालेलं होतं. ती गाठ आता काहीही राहिलेली नव्हती. मी महाराजांची रोज सेवा करायची. माझ्या बाळाच्या पायावरती मी विभूती लावायची, महाराजांना विनंती करायची, रोज त्याच्या डोक्यावरती हात ठेवून तारक मंत्र बोलायची. अशी माझी सेवा ही चालू होती. बाळ 1.5 वर्षाचं झालं आणि पाऊल टाकण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा बाळ व्यवस्थितपणे पाऊल टाकू लागलं. माझं बाळ चालू लागलं, त्याला कुठलाही प्रॉब्लेम झाला नाही. स्वामींच्या कृपेने आज माझं बाळ खूप व्यवस्थित आणि खूप छान आहे. ते कुठल्याही प्रकारचं अपंगत्व त्याला नाही. स्वामींची माझ्यावरती आणि माझ्या बाळावरती खूप कृपा आहे. हा माझा स्वामींचा आलेला अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा या ताईंना स्वामींनी अनुभव दिला. महाराजांवरती विश्वास असेल ना तर कुठलीही इच्छा ही पूर्ण होते आणि कुठलंही संकट हे निवारलं जातं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.